मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं हिमालय आणि सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा या मैदानी प्रदेशाबद्दल माहिती. आज आपण पाहणार आहोत थरच्या वाळवंटाबद्दल माहिती. पहा, थरचं वाळवंट जे हा वाळवंटीय प्रदेश भारताची भौगोलिक स्थिती दर्शवतो एक. ठीक आहे. असं जर पाहायला आपण थरचं वाळवंट आहे तरी कुठं नेमकं? हा थरचा वाळवंटीय प्रदेश आहे ज्यामध्ये भारतातील प्रामुख्याने राजस्थान, हरियाणा आणि गुजरात आणि पाकिस्तानमधला काही भाग व्यापला जातो थरच्या वाळवंटी प्रदेशामध्ये. ठीक आहे. त्यानंतर पाहू की आपण थर वाळवंटाच्या काही सीमा आहेत. त्या कोणत्या सीमा आहेत? जसं उत्तरेला सतलज नदी आहे, पूर्वेला अरवली पर्वत आहे, दक्षिणेला कच्छचे रण जे आपल्या गुजरातमध्ये, आणि पश्चिमेला सिंधू नदी. हिमाचल प्रदेशात उगम पावणारी घग्गर नावाची नदी थरच्या वाळवंटात पोहोचते. पाकिस्तानमध्ये तिला हकरा या नावाने ओळखले जाते, हकरा या नावाने ओळखले जाते. आणि राजस्थान आणि पाकिस्तानमधील तिचे पात्र आता कोरडे पडलेले आहे. या कोरड्या पात्राच्या प्रदेशात हडप्पा संस्कृतीची अनेक स्थळे विखुरली गेली आहेत. हा एक फॅक्ट आहे. आफ्रिका खंडातील सहारा वाळवंट हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. दख्खनचे पठार. आता हे जे दख्खनचे पठार आहे ते भारतीय द्वीपकल्पाचा भाग आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल आता द्वीपकल्प म्हणजे काय नाही, हा द्वीपकल्प म्हणजे काय? तर द्वीपकल्प म्हणजे असा प्रदेश जो तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेला आहे, जो तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेला आहे त्याला आपण म्हणतो द्वीपकल्पीय प्रदेश. त्याला इंग्लिशमध्ये पेनिन्सुला असे म्हणतात. हा बघा भारतीय द्वीपकल्पीय प्रदेश. हा पूर्ण पाण्यामध्ये घुसल्यासारखा वाटतोय. एका बाजूने इकडं पाणी आहे, इकडं पाणी आहे, इकडं पण पाणी आहे, इकडं पण पाणी आहे आणि खाली पण पाणी आहे. जसं की पाहायला गेलं या भारतीय द्वीपकल्पांच्या सीमा पाहू आपण. जसं पश्चिम बाजूला अरबी समुद्र, हा अरबी समुद्र आहे पश्चिम बाजूला. दक्षिणेला हिंदी महासागर, हे दक्षिण हिंदी महासागर आहे खालचा भाग पूर्ण श्रीलंकेचा होता. आणि हा पूर्वेला बंगालचा उपसागर, हे पहा बंगालचा उपसागर पूर्वेला. या याच्या सीमा आहेत कशाच्या? भारतीय द्वीपकल्पाच्या, बरोबर. आणि हा जो प्रदेश आहे तो एका बाजूस पूर्व किनारा आहे, दुसऱ्या बाजूस पश्चिम किनारा. हा पूर्व किनारा इकडून, हा पश्चिम किनारा इकडून आणि हा दक्षिणेकडे निमुळता होत जातो. हे आपण भारतीय द्वीपकल्पाबद्दल बोलतो. आता ह्याच भारतीय द्वीपकल्पाचा भाग आहे दख्खनचं पठार. भारतीय द्वीपकल्पाचा भाग आहे दख्खनचं पठार. दख्खन पठाराच्या उत्तरेकडे सातपुडा विंध्य पर्वताच्या रांगा पसरले आहेत. त्याच्या पश्चिमेला सह्याद्री पर्वतरांग आणि त्याला पश्चिम घाट म्हणतात. तसं बघा, पश्चिमेला असणारा सह्याद्री पर्वत आहे, हा पूर्वेला असणारा कोणता आहे? पूर्व घाट आहे, बरोबर. वर जर पाहायला गेलं तर विंध्य सातपुडा, इथं विंध्य भेटते, इथं सातपुडा भेटते, विंध्य सातपुडा आहे, बरोबर. हे त्याच्या सीमा आहेत कशाच्या? दख्खनच्या पठाराच्या. सह्याद्रीच्या पश्चिम पायथ्याशी कोकण आणि मलबार किनारपट्टीचा प्रदेश आहे. इथं आहे ही कोकण किनारपट्टी आहे. ही जी किनारपट्टी म्हणतो आपण महाराष्ट्रामध्ये आढळणारी, तिला म्हणतो कोकण किनारपट्टी. आणि ही जी खालची आहे ती मालाबार किनारपट्टी. ठीक आहे.
पायथ्याशी कोकण आणि मलाबार किनारपट्टीचा प्रदेश आहे. दख्खन पठाराच्या पूर्वेकडील डोंगरांना पूर्व घाट म्हणतात. आपण आताच पाहिजे. या पठारावरील जमीन सुपीक असून तिथे हडप्पा संस्कृतीच्या नंतरच्या काळात अनेक कृषीप्रधान संस्कृती नांदत होत्या. हा जो पूर्ण भाग आहे दख्खनचा पठार, यामध्ये जास्त करून रेगूर मृदा आढळली जाते. त्यामुळे हा प्रदेश खूप सुपीक आहे. हा प्रदेश खूप सुपीक आहे. त्यामुळे ते कृषीप्रधान संस्कृती नांदत त्यानंतरच्या खूप. मौर्य साम्राज्य हे प्राचीन भारतातील सर्वाधिक मोठे साम्राज्य होते आणि दख्खन पठाराचा समावेश या साम्राज्यात झालेला होता. मौर्य साम्राज्यानंतरही इतर अनेक छोटी मोठी साम्राज्ये होऊन गेली. तर मौर्य साम्राज्य होतं कुठं? तसं प्रमुख होतं मौर्य साम्राज्याचं. मौर्य साम्राज्याचं प्रमुख जागा होती ही वाली मौर्य साम्राज्याची, बरोबर. तरी पण त्यांनी ह्या दख्खन पठार खाली पण व्यापला होता, इकडे पण व्यापला होता. मौर्य साम्राज्याचं खूप मोठ्या प्रमाणात व्याप्ती आहे, त्यांचा खूप मोठा असा साम्राज्य होता, ते आपण पुढे पाहणारच आहे. ठीक आहे, तर आज आपण पाहिले दख्खनचं पठार, थरचं वाळवंट. तर मग आपण पुढील व्हिडिओमध्ये समुद्र किनाऱ्याचा प्रदेश आणि समुद्रातील बेटे पाहू. धन्यवाद.